नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे सहा मार्च दोन हजार पंचवीस. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही आज पाहिलं असेल की आज मोठ्या प्रमाणामध्ये थंडी आलेली होती संध्याकाळची. आणि काल पाच मार्च, तर काल उत्तरेकडील उत्तरेकडून वारे दक्षिणेकडे वाहत होते. त्यामुळे काय झाले की काल मोठ्या प्रमाणामध्ये बाष्प म्हणजे थ थंडी गार वारे इकडे आले आल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये थंडीची वाढ झालेली आहे. आणि थंडी जी आहे ही सरासरीपेक्षा जास्त थंडी आहे, रेकॉर्ड सरासरीपेक्षा जास्त थंडी आहे. सहा मार्चला हा तापमान जे असते हे तापमानामध्ये म्हणजेच तापमानामध्ये मोठी घट झालेली आहे हे उत्तरेकडच्या वाऱ्यामुळे. आणि ह्याचा परिणाम म्हणून अजून आता दहा तारखेपर्यंत तापमानामध्ये मोठी वाढ होणार नाही या थंडीचा परिणाम. अजून दोन ते तीन दिवस थंडी ही गार वारीच राहणार आहे. तर गार वाऱ्यामुळे काय होणार आहे की थंडीमध्ये मोठी वाढ झालेली दिसून येईल व तापमानामध्ये घट होणार आहे. तर यामुळे भविष्यामध्ये काय असतं की जर तापमानामध्ये जर घट झाली असेल तर तर तापमानामध्ये जर घट होत असेल तर पाऊस जो आहे तो पाऊस हा कमी राहत असतो. हे उन्हाळ्यामध्ये जो आहे की उन्हाळ्यामध्ये अवकाळी पाऊस पडतो तो कशामुळे पडतो, तो तापमानामध्ये पडतो. तापमानामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जर तापमान जर अचानक वाढले तर त्यामुळे पाऊस येण्याची शक्यता असते, त्यामध्ये पाऊस येत असतो. पण तापमान सरासरीपेक्षा हे तापमान आतापर्यंत फेब्रुवारी महिना असेल, मार्च महिना, आता सहा मार्च किंवा जानेवारी ह्या दोन तीन महिन्यामध्ये सरासरीपेक्षा जास्त तापमान वाढलेली नाही, हे एक माझा अंदाज आहे ह्यामध्ये. आणि प्रत्यक्ष अनुभवच पाहिलं तर तापमान वाढलेलेच नाही आहे. पण काय झालं की हल्ली सध्या बातमी येत आहे की तापमान वाढले, तापमान वाढले, तापमान सरासरी इतकेच आहे. त्याच्यामध्ये एक दोन अंशांनी तापमानामध्ये चढ उतार प्रत्येक होतच असतात. पण त्यामध्ये सरासरीपेक्षा तापमान जर विचार जर केला तर सरासरी म्हणजेच दरवर्षीचे जे आजची तारीख आहे, समजा आज सहा मार्च, सहा मार्चला ह्या वर्षी किंवा ह्याच्या अगोदर दहा पंधरा वर्षाच्या अगोदर तापमान वाढले होते का, किंवा आज त्या तापमानाचे रेकॉर्ड जर आपण जर एकंदर मूल्यमापन केले त्याचं मागील दहा वर्षाचं तर किंवा शंभर वर्षाचं, तर ह्याच्यापेक्षा जर तापमान जर वाढ झालेली असेल किंवा दहा वर्षामध्ये ही सर्वात उच्चांक तापमान किंवा शंभर वर्षातील उच्च उच्चांक तापमान असे म्हणू शकतो. पण तशी तापमान वाढ अजून सध्या तरी ह्या दोन हजार पंचवीसमध्ये यामध्ये आता दोन ते तीन महिन्यामध्ये झालेली दिसून आलेली नाही आहे. पण सध्या हल्लीच बातम्या सुरू आहेत की तापमान वाढ झालेली, तापमान वाढ कुठेही झालेली नाही आहे. आणि भविष्यामध्ये मार्च महिना तर संपूर्ण मार्च महिन्यामध्ये सुद्धा देखील तापमान वाढ होणार नाही आहे. आणि तापमान जर वाढ झालेलीच असती, दररोज बातम्या येत आहेत की तापमान वाढ झालेली, सरासरीपेक्षा ह्या वर्षी तापमान वाढ वाढलेलं आहे, ह्या बातम्या साफ खोट्या आहेत. आणि तापमान जर वाढ झाली जर असती तर पाऊस आला असता. हे निसर्गाचे नियम आहेत, तापमान वाढीमुळे पाऊस येत असतो. तापमान वाढीला नियंत्रण करण्यासाठी हा पाऊस आभाळ आभाळ येतं आणि तसे कुठलेही झालेले नाही आणि तापमान वाढ झालेली सुद्धा नाही आहे.
फेब्रुवारीमध्येच तापमान वाढले अशा बातम्या येत होत्या की दिल्लीकडे तापमान वाढ वाढले, उत्तर भारतामध्ये तापमान वाढले. तर वाढती शहरीकरण वाढतं शहरीकरण असल्यामुळे त्या शहरातल्या लोकांना काय वाटतं की तापमान वाढले, पण तिथे वाढतं शहरीकरण आहे. आमच्या ग्रामीण भागामध्ये अजूनही तापमान वाढलेलं नाही, हे मी तुम्हाला ठामपणे सांगतो. तापमान वाढ झाली आहे ते शहरीकरणामध्ये. शहरीकरण काय असतं की शेतकरी मित्रांनो, शेत काय असतं त्याच्यामध्ये वेधशाळा वेधशाळा ही अगोदर जी शहराच्या लांब अशी चार पाच किलोमीटरवर अंतरावर शे वेधशाळा असते आणि त्याच्यानंतर म्हणजे चा असते, पण त्याच्या जवळजवळ आता शहरीकरण येऊ लागले. त्याच्यामुळे काय होतं की ते तापमानावर सुद्धा मोठा परिणाम होतो की जे मोजले मूल्यमापन असतं की शे जे आमच्या ग्रामीण भागामध्ये हे नैसर्गिक तापमान, हे ॲक्च्युअल रिअल तापमान आहे आणि शहरामध्ये जर गेलं तर शहरामध्ये तापमान याच्यापेक्षा जास्त दाखवले जात जास्त असतं. आम्हालासुद्धा इथं इथं जर खूप थंडी वाजते आणि शहरामध्ये जर गेलं तर थंडी वाजत नाही. हेच परिणामसुद्धा मापकामध्ये असतो. मापक हे शहरामध्ये कमी तापमान कमी जास्त तापमान दाखवतं आणि ग्रामीण भागामध्ये हे कमी तापमान दाखवत दाखवत असतं. त्याच्यामध्ये की की शहरीकरण, त्यामध्ये हवेचा वेग हा शहरामध्ये भोवतालचे जे घरं असतात त्यामध्ये आणि प्रत्येक बेडिंगला बेडिंग चिटकून असल्यामुळे काय होतं की वाढतं त्याच्यामध्ये हवेचं जे असते थंड हवा येणारी असते त्यामध्ये थंड हवा येत नाही आणि तिथेमध्ये उष्णता निर्माण असते, लाईट रोड हे सगळे गरम असते तिथं वातावरण, त्यामुळे सुद्धा तापमान इथं तिथलचं तापमान हे ग्रामीण भागापेक्षा दोन ते तीन अंशापर्यंत तापमान हे जास्त दाखवले जातं शहरामध्ये. आणि त्यामुळेच काय वाटतं की व शहरी वाढ हे तापमान वाढायला लागले, पण तापमान कुठेही वाढलेलं नाही. वाढ वाढत्या शहरीकरणामुळे शहरामध्येच तापमान वाढलेलं आहे, बाकी इतर तर तापमान अजून वाढलेलं नाही. आमच्याकडच्या ह्या भागामध्ये पूर्ण पाण्याची भाग येते, त्याच्यामध्ये पाण्याच्या भागामध्ये आणि कोरडवाहू भागामध्ये सुद्धा एक ते दोन अंश तापमानाचा परिणाम हो होतो, तिथेसुद्धा आढळून येतो. एक ते दोन अंश तापमान हे वाढत्या जिथे पाण्याचा भाग आहे म्हणजे बागायती जमीन आहे तिथे एक ते दोन अंश तापमान हे कमी असते आणि जिथे पाण्याचा भाग नाही तिथे एक ते दोन अंश ह्या म्हणजे हरित भागापेक्षा जास्त असते, जिथं की पाण्याचा भाग नाही तिथे. अशा प्रकारे तापमानामध्ये चढ उतार असतात, एक ते दोन अंश आणि अंश असतात. आणि यामुळे एकंदर जर पाहिलं तर ह्याचं जर कॅल्क्युलेशन जर केलं तर पा तापमान आतापर्यंत जे आहे ते सरासरी इतकंच तापमान आहे किंवा हो किंबहुना सरासरीपेक्षाही एक अंशाने कमी असू शकते, एक असा माझा अंदाज आहे, एक अंशाने कमी, एक ते दोन अंशाने, पण तापमानामध्ये वाढ झालेली नाही आतापर्यंत. आणि मार्च अखेरीसपर्यंत सुद्धा तापमानामध्ये सरासरीपेक्षा तापमानामध्ये वाढ होणार होण्याची शक्यता नाही आहे. आपण ह्या ज्या बातम्या येत आहेत की दररोजच की पाव तापमानामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झालेली आहे, ह्याचे दुष्परिणाम कुठलेही त्याच्यामध्ये दुष्परिणाम नाही, ते त्यामुळे तापमानामध्ये वाढ झालेली नाही, मार्च अखेरपर्यंत तापमानामध्ये वाढ होणार नाही. आणि मी तुम्हाला मागेच एकदा सांगितलं होतं की गहू पेरणीसाठी आपल्याला गहू पेरणीसाठी पंधरा जानेवारीपर्यंत तुम्ही गहू पेरू शकता, की कारण त्यामध्ये जे उशीर झालेले आहेत त्याच्यामध्ये चौदा ते पंधरा जानेवारीपर्यंत, पण त्याच्यामध्ये थोडंफार ॲव्हरेज हे कमी येते, पण थंडी जी आहे थंडी राहणार आहे, त्यासाठी सुद्धा गहू येईल, पण त्यामध्ये ॲव्हरेज थोडंफार कमी येणार. गव्हाचं जे ॲव्हरेज आहे की जे नोव्हेंबरमध्ये गहू पेरलेला असतो, नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या पहिल्या दुसऱ्या आठ आठवड्यामध्ये गहू पेरलेला आहे ज्या शेतकऱ्यांनी, आणि दुसऱ्या शेतकऱ्यांनी म्हणजेच दुसऱ्या किंवा त्याच शेतकऱ्यांनी जर ते गहू जर जानेवारीमध्ये जर पेरला, जानेवारीच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये जर पेरला तर नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यामध्ये गहू पेरलेल्या शेतकऱ्याचा आणि ह्या त्या इथलच्या ह्याच्यामध्ये ॲव्हरेज त्याच्यामध्ये थोडेफार गव्हामध्ये घट येऊ येणारच, कारण गहू हा पूर्णतः थंडीवर्गीय पीक आहे, तर त्यामुळे थोडी थोडीफार प्रमाणामध्ये थंडीचं प्रमाण जर कमी कमी होते जानेवारीमध्ये, त्यामुळे थोडेफार प्रमाणामध्ये गव्हाचा उतार जे आहे कमी येणार, पण तिथे सुद्धा गहू येणारच. अशा पद्धतीचा वातावरण आपण सांगितलेलं होते. आणि आज सहा मार्च सहा मार्चला सुद्धा आज कडाक्याची थंडी आलेली आहे. तर पुढे अजून ह्या नऊ तारखेपर्यंत आपल्या राज्यामध्ये तापमान सरासरीपेक्षाही कमी राहण्याची शक्यता आहे किंवा सरासरी इतकीच राहण्याची शक्यता आहे. हा झाला आपला अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.